खूप विद्यार्थ्यांचे असे प्रश्न असतात, खूप विद्यार्थ्यांच्या अशा तक्रारी असतात की कॉलेज हे प्लेसमेंटसाठी प्रयत्न करत नाही. परंतु मी स्वतः प्रवराचा ॲल्युमिनाय आहे. मी या ठिकाणी शिक्षकांनी घेतलेले प्रयत्न बघितलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्या IT डिपार्टमेंटद्वारे विद्यार्थ्यांच्या जॉब प्लेसमेंटसाठी आपण काय काय प्रयत्न करतात आणि इन फ्युचर येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे की AIचं जगात आपण बदलताना बघतोय, त्यामध्ये तुम्ही प्लेसमेंटच्या हिशोबाने किंवा प्लेसमेंटच्या दृष्टीने आपण काय काय पावलं उचलणार आहात?
सर, मला सांगायला आनंद वाटेल, गेल्या 2 वर्षापूर्वीच आपण एक सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातून कॅनडाची एक कोडजेनिक्स नावाची कंपनी आहे, त्या कंपनीबरोबर आपण सेंटर ऑफ एक्सलन्स एक करार केला आहे.
Very nice sir.
त्या कराराच्या माध्यमातून आपल्या मुलांना खूप साऱ्या जागतिक पातळीवरती संधी उपलब्ध होतील.
Wow, great.
पण त्याचबरोबर फॉरेन लँग्वेजेस असतील, खूप साऱ्या कंपनीजबरोबर आपलं कम्युनिकेशन चालू आहे आणि मीन व्हाईल आपण लवकरच फॉरेन लँग्वेजचे कोर्सेस आपल्या कॅम्पसमध्ये एक्झिक्यूट करणार आहोत. त्याचासुद्धा काही आपल्या मुलांना फायदा होईल.
बरोबर.
जसं मी बोललो, प्लेसमेंट ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे स्टुडंटच्या career point of view.
हं, हं, हं.
First year ऑनवर्ड्सच आम्ही लोक फोकस करतो. मेंटरशिप असेल, काउन्सिलिंग असेल, सर्व ओव्हरऑल डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट्स. आपल्या कॉलेजमध्ये स्पोर्ट्स टीम, आपली जी स्पोर्ट टीम आहे, स्पोर्टची जी फॅकल्टी आहे, ती ओव्हरऑल डेव्हलपमेंट, स्टुडंटचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कसं होईल, सॉफ्ट स्किल हा एक भाग आहे, पण त्याचबरोबर स्टुडंट्स ओव्हरऑल त्याची पर्सनॅलिटी कशी बिल्ड होईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्व फॅकल्टी प्रयत्न करत असतो.
हां, जेणेकरून ते उद्या इंटरव्ह्यूला जातील तर त्यांचं एखादं छान इम्प्रेशन पडेल आणि त्यांनाही नोकरीमध्ये सिलेक्शनचे चान्सेस वाढतील.
हो. नक्की.
त्यासाठी आपण म्हणजे निश्चितच खूप
कॉलेजमध्ये खूप सारे क्लब आहेत. फॉर एक्झाम्पल, लँग्वेज लॅब नावाचा एक क्लब आपण रन करतो.
Very nice.
Language लॅबच्या क्लबच्या माध्यमातून खूप साऱ्या मुलांचे जे थोडेफार इश्यू असतात, शेवटी ग्रामीण भागातल्या मुलांचा आपल्याकडे कल जास्त आहे, जे मुलांचे नंबर्स आहेत ओव्हरऑल, त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले मुलं आपल्याकडे एज्युकेशन घेतात.
बरोबर, बरोबर. ओके.
तर कुठेतरी सॉफ्ट स्किलमध्ये जर मुलं मागं पडत असतील तर त्यांना कुठेतरी बूस्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे ॲज अ फॅकल्टी मेंबर म्हणून.
हां, हां, हां. बरोबर.
तर लँग्वेज लॅब असेल किंवा सॉफ्ट स्किलचे खूप सारे आम्ही वर्कशॉप असेल किंवा एक्सपर्ट टॉकच्या माध्यमातून आम्ही मुलांचं कॉन्फिडन्स बिल्ड करतो. मी जसं तुम्हाला बोललो, प्री प्लेसमेंट हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्री प्लेसमेंट मुलं एक आर्टिफिशियली मुलांना अवेअरनेस येतो की कंपनीचं प्रोसेस काय प्लेसमेंट संदर्भातली, त्यासाठी आपण काय तयारी केली पाहिजे, आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते म्हणजे नक्की काय होतं, ग्रुप डिस्कशन काय असेल, HR interview काय असतो, टेक्निकल टर्म्स काय असतात, लॉजिकल रिझनिंग काय असतं, या सर्व गोष्टींचा विचार आणि उहापोह आपण त्या गोष्टींमध्ये करूनच मुलांची तयारी करून घेतो आणि त्यानंतरच कंपनी आणि कंपनीच्या HR बरोबर कनेक्ट होऊन पुढच्या गोष्टी एक्झिक्यूट करतो.
हं, हं, हं. Got it, got it. Sir, एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी की आपल्या IT डिपार्टमेंटमधनं आत्तापर्यंत हायेस्ट पॅकेज काही विद्यार्थ्यांना मिळालेलं असेल, त्यांचं पॅकेजेस, त्यांची सिलेक्शन ऑफ कंपनी नेम आणि त्याचसोबत त्या विद्यार्थ्यांची जर नावं जर तुम्हाला शक्य असेल सांगणं, जर त्या विद्यार्थ्यांची परमिशन असेल जर, कारण भरपूर साऱ्या कंपनीचे असं असतं की त्यांना नावं सांगणं अलाउड नसतं. सो जर परमिशन असेल तर तुम्ही त्यांचे नावही सांगू शकता आणि त्यांचे हायेस्ट पॅकेजेस आणि कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये ते सिलेक्ट झाले ते जर आमच्या विद्यार्थी मित्रांना कळालं तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
सर, मला सांगायला आनंद होतो आहे, गेल्या कन्झिक्युटिव्ह 5 इयर्सपासून रिझल्ट पण आपला 100% आहे.
बरोबर.
त्याचबरोबर प्लेसमेंट पण आपले 100% आहेत.
ग्रेट.
आणि हायेस्ट पॅकेज आपलं धरलं तर नियर अबाउट 11 लाखाचं पॅकेज, म्हणजे 11 ते 11.5 लाखापर्यंत पॅकेज आपल्याला मिळतं आहे. TIA कंपनीच्या माध्यमातून आपल्या खूप सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षी 11 ते 11.5 लाखापर्यंत पॅकेज भेटतं ॲज अ फ्रेशर.
बरोबर.
ॲव्हरेज पॅकेजचा जर आपण विचार केला तर नियर अबाउट 5 ते 6 लाखाचं ॲव्हरेज पॅकेज आपल्या विद्यार्थ्यांना भेटतं.
ओके.
इन्फोसिस असेल, टेक महिंद्रा असेल, कॉग्निझंट असेल, नेटविन असेल, ESDS असेल, I brain असेल, ठीक आहे, खूप साऱ्या कंपनीज आपल्याशी कनेक्ट आहेत. TCS असेल. मला सांगायला आनंद होईल सर, आपल्या माननीय जे नामदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या प्रवरा एज्युकेशन सोसायटीने TCS, जी TCS company आहे, जी दरवर्षी NQT national qualifier test जी कंडक्ट करते, त्याचे काही लायसन्स असतात किंवा त्याची जी प्रोसेस आहे ही मुलांसाठी अतिशय अल्प दरामध्ये ती उपलब्ध करून दिली बल्कमध्ये, ज्या माध्यमातून खूप सारे विद्यार्थी त्या संधीचा फायदा घेतात.
ओके. म्हणजे माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या माध्यमातून.
विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शना आणि त्यांच्या सहकार्यामुळे आपण त्या TCS कंपनीबरोबर कनेक्ट होऊन जी NQTची जी प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस, त्याच्यामध्ये भाग घेऊन आपले खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या रोजगाराच्या संधी दरवर्षी उपलब्ध होतात.
वाव.
नामांकित राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये आपले मुलं कार्यरत आहेत. तुम्ही नावाचा उल्लेख केला, खूप सर्व नावं माझ्या डोळ्यासमोर येतात. संतोष ब्राह्मणे असेल, गायकर असेल, अपेक्षा आहेर असेल, खूप नावं मी घेऊ शकतो.
ओके.
शिंदे असेल, कुलकर्णी असेल, खूप सर्व मुलं आमचे दरवर्षी प्लेस होतात आणि त्याचा आम्हाला नक्कीच एक शिक्षक म्हणून आनंद आणि अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
ग्रेट. खूप छान वाटलं सर तुमच्याशी बोलून. मित्रांनो, हे बोलायला मला खरंच खूप छान वाटतंय की ज्या जागेवरती सुरुवातीला या ठिकाणी बाभळी होत्या 1984 1980मध्ये, आज त्या जागेवरती एक छान असा कल्पवृक्ष या ठिकाणी उभा टाकलाय आणि त्याचं मेन कारण म्हणजे ऑनरेबल श्री विठ्ठलरावजी विखे पाटील आणि त्याच्यानंतर माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील किंवा आत्ता सुजयदादा विखे पाटील असतील किंवा ह्या पूर्ण विखे कुटुंबाने ज्या पद्धतीने फक्त एशियामध्येच पहिला सहकारी तत्वावरती साखर कारखाना नाही, तर एक अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था किंवा एक अशा प्रकारची शिक्षण संस्था चालू केली आहे ज्यातनं आज नेटविन, TCS, अगदी कॅनडामधल्या IT कंपनीमध्ये सुद्धा आज आमचे विद्यार्थी सिलेक्ट होत आहे. आमचे शिंदे नावाचे विद्यार्थी, आमचे कुलकर्णी नावाचे विद्यार्थी आजही या वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन एक प्रवरेचा झेंडा त्या ठिकाणी फडकावत आहे. यामध्ये आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. सर, तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you.